अशी बिर्याणी हॉटेलमध्ये सुद्धा मिळत नाही आणि तुमच्याही घरी तुम्ही केली नसेल. माझ्या आईची ही रेसिपी आहे. इतकी चमचमीत ही बिर्याणी बनवून तयार होते. करायला फक्त दहा ते पंधरा मिनटं लागतात. आणि हो, फक्त आपण कुकरचा वापर करून आणि मिक्सरचं भांडं वापर करूनच ही बिर्याणी बनवणार आहोत. जास्त भांडेसुद्धा घासायला पडत नाही. खूप कमी त्रासात ही बिर्याणी बनवून तयार होते, पण खूप चमचमीत होते. मी शब्दात नाही सांगू शकत, तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला रेसिपीमध्ये काही कळालं नसेल तर कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बॅचलरसुद्धा सहज करू शकेल इतकी सोपी आहे ही अंडा बिर्याणी. तर सहा अंडी पहिल्यांदा उकडून घेणार आहोत. उकडता वेळेस मीठ टाकायचं, म्हणजे अंड्यामधलं काही बाहेर येत नाही आणि अंडी छान व्यवस्थित उकडून निघतात. तर मीडियम गॅसवर अंडी उकडून घ्यायचे आहेत दहा ते पंधरा मिनिटासाठी. आता इथं मी एक वाटी जिरा कोलम घेतला आहे. वजनी माप सांगायचं असेल तर अडीचशे ग्रॅम हे जिरा कोलम आहे. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता. फक्त जुना असलेला तांदूळ घ्यायचा, म्हणजे तुमची अंडा बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी वगैरे करायची असेल तर छान मोकळी होते. तर नवीन तांदूळ कधीच बिर्याणीसाठी वापरायचा नाही. ते नवीन तांदूळ जर आपण वापरतो ना तर बऱ्याचदा चिकट अशी बिर्याणी तयार होते आणि जुने तांदूळ वापरले ना तर मस्त अशी मोकळी बिर्याणी तयार होते. जुना आणि नवीन तांदूळ कसा ओळखायचा, तर जुना असलेला तांदूळ थोडा पिवळा असतो आणि नवीन असलेला तांदूळ पांढरा शुभ्र असतो बघा. म्हणून कधी पण जुना तांदूळ पिवळा असलेलाच वापरायचा आहे. तर तांदूळ मी अर्ध्या तासासाठी भिजत ठेवले आहेत, जिरा कोलम तांदूळ. अंडी पण मस्त उकडलेले आहेत. तर अंडी थंड करून घेऊयात आणि त्याचे टरफलं काढून घेणार आहोत. तर बघू शकता अंडी एक पण फुटले नाहीत, सगळे छान असे निघालेले आहेत. तर आता ही अंडी आपण तळून घेणार आहोत. तर चार ते पाच चमचे तेल छान कडकडीत गरम केलं आहे, त्याच्यामध्ये हे सगळे अंडे टाकायचे आहेत. तर पाच अंडे मी इथं वापरणार आहे. तर पाचही अंडे आपल्याला छान तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. खरं सांगू ना, अंडा बिर्याणी किंवा चिकन बिर्याणी, मटन बिर्याणी ही बिर्याणी ना मला फक्त माझ्या आईच्या हातचीच आवडते. मला कधी हॉटेलमधली सुद्धा बिर्याणी आवडत नाही. की चमचमीत अंडा बिर्याणी माझी आई करते आणि त्याच पद्धतीची बिर्याणी आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा हां. तर अंडी आपण छान तळून घेतले आहेत आणि एका प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. आता बिर्याणीसाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. इथे चार ते पाच खोबऱ्याचे तुकडे घेतले आहेत, थोडे जाडसरच आहेत, जास्त पातळ घेतले नाहीत. ताव्यावर खोबरं छान खमंग असं काळं होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्याच्यासोबतच इथं पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि मिरच्या थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायच्या आहेत मिरच्यासुद्धा. आणि अर्धा चमचा आपण जिरं घेतला आहे. तर जे पोहे खातो ना त्या चमच्याने अर्धा चमचा जिरं घ्यायचं आहे. जिरंसुद्धा खमंग असं भाजून घ्यायचं आहे. हे जिरं आणि हिरवी मिरची असे कच्चं नका ठेवू, खमंग असं भाजून घ्यायचं आहे, तरच अंडा बिर्याणीला छान फ्लेवर येते. आणि खोबरंसुद्धा असं एकदम काळं करून घ्यायचं आहे, जास्त कच्चं नका ठेवू किंवा पांढरं शुभ्र ठेवू नका. इतकं जसं मी भाजलं आहे ना खोबरं तसंच तुम्हाला भाजून घ्यायचं आहे आणि मग तुमचीही तितकीच परफेक्ट रेसिपी होईल. तर आता हे थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. याच्यासोबतच आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे आणि याच्यासोबतच आपल्याला खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. जर तुम्हाला पुदिना फ्लेवरची अंडा बिर्याणी आवडत असेल तर याच्यामध्येच पुदिना थोडासा टाकायचा. आता हे पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे.
तर बघू शकता वाटण आपलं तयार झालेलं आहे. मस्त असं खमंग वास येत आहे. तर याच्यामध्ये आपण कोणतेही खडे मसाले वापरणार नाही आहेत. तर पुढं सांगते का नाही वापरायचे ते. तर बघू शकता खरंच खूप चमचमीत वाटण तयार झालेलं आहे. अंडा बिर्याणीसाठी आपली पन्नास टक्के तयारी झालेली आहे, पन्नास टक्के तयारी बाकी आहे. तर आता काय करायचं, मोठ्या आकाराचा कांदा मी कापून घेतलेला आहे आणि सोबतच थोडीशी कोथिंबीरसुद्धा कापून घेतली आहे. कुकरमध्येच आपण बिर्याणी करणार आहोत. आपण अंडी तळवली होती ना, त्याच तेलामध्ये आता फोडणी द्यायची आहे. तर चार ते पाच चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्याच्यामध्ये एक तेजपत्ता टाकायचा आणि आपण जे कांदा कापून घेतला होता ते कांदासुद्धा टाकायचा. कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे वीस ते पंचवीस सेकंदासाठी. आणि कांदा छान परतून झाल्यावर जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटणसुद्धा टाकायचं आहे. बिर्याणीसाठी थोडं तेल जास्त वापरा, म्हणजे अंडा बिर्याणी छान चमचमीत तयार होते. आता त्याच्यासोबतच थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि अर्धा टीस्पून हळद टाकायची आहे. एक मोठा चमचा बिर्याणी मसाला टाकायचा आहे. चांगल्या क्वालिटीचा बिर्याणी मसाला वापरा. याच्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत म्हणून मी कोणतेही खडे मसाले याच्यामध्ये वापरले नाहीत. एक मोठा चमचा बिर्याणी मसाला. आता हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे पंधरा ते वीस सेकंदासाठी. व्यवस्थित परतून झाल्यावर जे आपण तांदूळ भिजत ठेवले होते त्याच्यामधलं सगळं पाणी मी निथळून घेतलं आहे. ते तांदूळसुद्धा या मसाल्यामध्ये टाकायचे आहेत आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान एक मिनिट आपल्याला या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच अंडे आपण फ्राय केले होते ते अंडीसुद्धा याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि पुन्हा हलक्या हाताने आपल्याला हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अंडी ना तुटले नाही पाहिजे, एकदम हलक्या हाताने करा, नाही तर अंडी सहज तुटू शकतात. तर हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर ह्याच्यामध्येच आपण एक वाटी तांदूळ घेतले होते ना, तर अडीच वाटी आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर हे एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे, फक्त कोलम तांदळाचं. दुसरे कोणते तांदूळ वापरसाल तर पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त होऊ शकतं. तर अडीच वाटी मी इथं पाणी टाकलं आहे. तर चार अंडी मी या बिर्याणीमध्ये वापरली होती. आता एका अंड्याचं काय करायचे, थोडेसे उभे काप करून घ्यायचे आहेत आणि ही तुकडे ना या बिर्याणीमध्ये टाकायचे आहेत, म्हणजे फ्लेवर अंडा बिर्याणीला खूप मस्त येतो. आणि लगेचच स्वच्छ धुतलेली कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये टाकायची आहे. बारीक कापून घेतली होती कोथिंबीर. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर खरं खरं सांगा, एकदम सोपी आहे की नाही अंडा बिर्याणी करायला आणि कमी त्रासात कमी मेहनतीमध्ये? आणि नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आता हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे. तर मीडियम गॅसवर आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत आणि तीन शिट्ट्या झाल्यावर पूर्ण शिट्टी त्या कुकरची रिलीज होऊ द्यायची आहे आणि मगच कुकरचं झाकण उघडायचं आहे. तर बघू शकता मस्त अशी मोकळी अशी बिर्याणी झालेली आहे, कुठंही करपली नाही, एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे. गरमागरम बिर्याणी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि कांदा आणि काकडी याच्यासोबत खायची खूप मस्त लागते. नक्की ट्राय करा. Okay, bye.